श्री स्वामी समर्थ. नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. होळीच्या तुम्हा सर्वांना खूप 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 मनापासून शुभेच्छा. होळी म्हणजे एक अशी पवित्र अग्नी आहे ज्यामध्ये सर्व काही नष्ट होऊन जातं. जसं होळिका होती ती होळिकाचं दहन झालं होतं, तसंच आपल्या वाईट विचारांचे, वाईट गुणांचा, वाईट दोषांचा, वाईट शक्तींचा आपण त्यामध्ये दहन करत असतो. म्हणजे ती अग्नी किती पवित्र आहे जे सगळं वाईट काही जाळत असते. तर या बाबतीत आपण सर्व आधी जाणून घेतलेलं आहे याचं महत्त्व काय आहे. तर होळी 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 तर ही पवित्र अग्नी आहेच, पण त्याची राखसुद्धा तेवढीच पवित्र आहे. तर राखेचा काय उपाय आपल्याला करायचा आहे, काय उपाय सांगितले आहे गुरुमाऊलींनी, ते आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहे. तर होळिका दहन झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी किंवा त्या दिवशी थोडं उशिरा का होत नाही, तुम्ही तिकडे जा आणि राख थंड झाल्यानंतर तो राख आपल्याला आपल्या घरी घेऊन यायचा आहे. हा राख खूप प्रभावशाली आहे. या राखेची महत्त्व या राखेचं महत्त्वसुद्धा तेवढंच आहे. फक्त आपल्याला याचा उपाय बघायचा आहे की कसं याचा आपल्याला वापर करायचा आहे. तर होळीचा राख तुम्ही दुसऱ्या दिवशी जेव्हा आपण स्नान वगैरे करत असतो, तर काही ठिकाणी होळी दुसऱ्या दिवशी खेळत असतात, पण इकडे नाशिक येथे जिकडे आम्ही राहतो तिकडे रंगपंचमी खेळली जाते. म्हणजे होळिका दहन झाल्यानंतर पाचव्या दिवशी रंगपंचमी, ज्याला आपण कलर खेळत असतो, तर ते रंगपंचमी पाचव्या दिवशी नाशिकमध्ये खेळत असतात. पण कुठे कसं कुठे कसं, पण जिथेही तुम्ही जेव्हाही रंग खेळायला जाणार आहे दुसऱ्या दिवशी तिसऱ्या दिवशी, ते राख घेऊन आपल्याला त्याच्याने स्नान, तो आपल्या शरीराला लावून त्याच्याने स्नान करायचं आहे. याने काय होतो की नवग्रह, शुक्र, मंगळ, बुध, बुधग्रह, गुरुग्रह, जे काही जे ग्रह आहे ते अशांत असतील, ते आक्रमक असतील, ते क्रूर असतील, तर ते सॉफ्ट होतील आणि त्या ग्रहांचा प्र जे परिणाम आहे ते आपल्यावर होत असतो. जे आपले नवग्रह आहे त्यांचा परिणाम आपल्यावर होत असतो. तर एखादा ग्रह जर वाईट असेल किंवा तो क्रूर असेल तर तो सॉफ्ट होणार आहे तुमच्याप्रती, तो संवेदनशील होणार आहे, म्हणजे ते ग्रह शांत होणार आहेत याने. तर जे होळीची राख आहे त्या ते राख लावून आपल्याला स्नान करायचं आहे. याने जे काही नवग्रह दोष आहे त्याचे निवारण होत असते. आपल्या अंगामध्ये जे काही नजर आता क भरपूर वेळा एखादा खूप चांगला ॲक्टिव्ह हुशार व्यक्तीसुद्धा सुस्त पडून जातो, कामं करत नाही, त्याच्यामध्ये खूप बदल जाणवतात. का? कारण की नजर दोष असतो. एखादा व्यक्ती चांगलं असलं, खूप चांगलं कामही करत असेल तर त्यांना सुद्धा नजर लागत असते आणि नजर लागल्याने तो जे व्यक्ती आहे तो निगेटिव्ह होऊन जातो, तो काम करणार नाही, तो एकदम सुस्त पडलेला असणार, तो सारखा आजारी राहणार आहे, सर्वमध्ये परिवर्तन होत असतं. तर अशा अंगाला स्नान राख लावण्याने आपल्या अंगातील जे काही नजरबाधा आहे, दोष आहे किंवा जे काही व्याधी आहेत ते सगळं काय आहे निघून जाण्यास खूप मदत मिळत असते. जो राख आहे हे राख आपण आपल्याला जे शिवलिंग आहे, आपल्या घरातलं लिंग आहे त्यांना सुद्धा हा भस्म लावून म्हणून लावायचा आहे. कारण राख म्हणजे भस्म, भस्म म्हणजे आपले जे महादेव आहेत त्यांना अति, तर हा पवित्र भस्म सुद्धा आपल्या शिवलिंगास, आपल्या महादेवांना लावणं तेवढंच शुभ मानलं जात आहे आणि इतर दे देव आहे त्यांची सुद्धा तुम्ही पूजा करू शकता. या दान धर्म करणं ही तेवढंच पुण्याचा मानलं जातं. तर तुम्ही ज्या दिवशी होळी कलर खेळत असाल किंवा पौर्णिमेच्या दिवशी सुद्धा दान धर्म करणं हा तेवढंच चांगलं असतं, पुण्यकारक असतं. आणि ह्याचा अजून एक उपाय असं करू शकतो की ज्या राख आपण घरी घेऊन आलेले आहे ते राख आपल्याला त्यामध्ये थोडंसं मीठ टाकायचं आहे. मीठ आणि मोहरी, मोहरी आणि मीठ कशाला वापरलं जातं माहिती आहे ना तुम्हाला? हां, तर नजर दोष काढण्यासाठी जे काही आपण टोटका करतो ना, आपण इडा पिडा जाऊ दे टळू दे आपण जे म्हणत असतो ते मीठ, मिरची, काळे जे आपले मोहरी असतात ते मोहरी याने आपण नजरबाधा वगैरे काढत असतो. त्याचप्रकारे होळीची जी राख आपण आणलेली असते त्यामध्ये थोडेसे मीठ टाका, थोडेसे मोहरी टाका त्यामध्ये आणि तो एका पॉकेटमध्ये बंद करून तुम्ही पेपरमध्ये रॅप करा, एका छोट्याशा पिशवीमध्ये किंवा कपड्यामध्ये गुंडाळून ते काय करायचं आहे तुम्हाला, तुमच्या घरातले जे चार कोपरे आहेत त्या चारी कोपऱ्यामध्ये तुम्ही ठेवू शकता. जिकडे एका कोपऱ्यामध्ये जे कबड आहे तर त्याच्यावरती ठेवा, डेंटल आहे तर त्याच्यावरती ठेवा, एखादं कॉर्नरमध्ये काहीतरी कॉर्नर टेबल आहे, कुठेही तुम्ही एका कोपऱ्यामध्ये ते ठेवू शकता. याने आपल्या घरातली, कारण प्रत्येक कोपऱ्यामध्ये एखादी वाईट शक्ती बसलेली आहे, प्रत्येक कोपऱ्यामध्ये ती काही वाईट शक्ती आपल्याला कधी कधी त्रास देत असते, म्हणून विनाकारण आपल्या घरामध्ये चिडचिड चिडपणा येत असतो, भांडणं होत असतात, मुलं चिडचिड चिडचिड करत असतात, विनाकारण वाद होऊ शकतात, आजार होऊ शकतात. त्यामुळे प्रत्येक कोपऱ्यामध्ये काही ना काही निगेटिव्ह शक्ती बसलेली आहे आणि ते निगेटिव्ह शक्ती जर जाणार आपल्या घरातून तेव्हाच आपल्या घरामध्ये सकारात्मकता येणार आहे, चांगले कार्य आपल्या घरात घडणार आहे. त्यामुळे प्रत्येक कोपऱ्यामध्ये तुम्ही तो न्यूजपेपरमध्ये रॅप करून ठेवू शकता. सगळं एकत्र करा, त्याचे चार पार्ट्स करा पेपरचे, प्रत्येक न्यूजपेपरमध्ये तो एक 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 कोपऱ्यामध्ये तुम्हाला ठेवून द्यायचा आहे. आणि त्याच्याने घरातली भूतबाधा असो, नजर दोष असो किंवा कोणी करणी केलेला असो, घराला पण नजर लागत असते. घर खूप सुंदर आहे, घरातले व्यक्ती खूप सुंदर आहेत, हे लोक खूप जास्त हॅपी राहत असतात, अरे ह्यांच्या घरी किती सगळं खूप छान आहे, सगळे किती मिळमिळाऊ असतात, सगळे किती ॲक्टिव्ह आहे, सगळ्यांची किती चांगली प्रगती होत आहे, सगळे किती हुशार आहे, असल्या सगळ्या गोष्टीवरून पण नजर होत लागत असते आपल्या घराला. त्यामुळे या सगळ्या चारी कोपऱ्यामध्ये जर तुम्ही ठेवलं तर तुम्ही बघणार की तुमच्या घरामध्ये जे सगळे निगेटिव्हिटी आहे हळूहळू का होत नाही पण ते सगळ्या निगेटिव्हिटी बाहेर पडत आहे. एवढी अशी पवित्र ही होळीची राख आहे. त्याचे अशी छोटेसे तुम्ही उपाय करू शकता. अशा व्हिडिओमध्ये खूप महत्त्वाची माहिती शेअर केलेली आहे, सगळ्यांना नक्की शेअर करा. आणि मला फक्त एवढंच आहे की ही माहिती लवकरात लवकर जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचावी, जेणेकरून त्यांनी त्यांच्या आयुष्यामध्ये ह्या सगळे उपाय करावे आणि त्यांनासुद्धा तोच लाभ मिळाला. कारण आपण जर जनांचं कल्याण करायचा विचार करतील तर कुठं ना कुठं स्वामी आपल्याबद्दल विचार करणार आहे आणि जनकल्याण करणं हे आपले गुरुमाऊलींचा ध्येय आहे आणि ते गुरुमाऊलींचा ध्येयच आपण स्वामी सेवेकरांचा ध्येय आहे. त्यामुळे या सेवा तुम्ही नक्की करा. खूप छोटे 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 उपाय आहे, याआधी मी शेअर केलेले उपाय आहे ते सुद्धा तुम्ही नक्की करा. खूप साधे सोपे उपाय आहे पण त्यांचा प्रभाव जे आहे ते खूप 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 महत्त्वाचा आहे. जे तुम्ही केल्यावर तुम्हाला नक्कीच त्या सगळे उपायांचा प्रभाव तुम्हाला नक्की जाणवणार आहे. नक्की करा या सर्व उपाय, एकदम छोटे छोटे उपाय आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. श्री स्वामी समर्थ. असेल तर तुम्ही करा, बेशक करा, पण तुम्हाला जर नाही करायचं आहे तर असं करू नका की दुसऱ्या कोणाला फॉरवर्ड करू नका. तर कमीत कमी दुसरे तरी करतील. तुम्हाला जर नाही गरज आहे, तुम्ही इच्छा नाही आहे, तर कमीत कमी दुसऱ्यांना शेअर करा, जेणेकरून त्यांनी तरी करावं आणि त्यांनी या गोष्टीचा लाभ घ्यावा. श्री स्वामी समर्थ.